Audio Jungle. Audio Jungle.
Navapur तालुक्यातील रायंगण, रंगावली, सरपाणी, मेसूळ या प्रमुख नद्यांतील पाणी उन्हाळ्यात सिंचनासाठी साठवण बंधाऱ्यांची निर्मिती करून लघु बंधारा तयार करण्यात येतो. रायंगण पांघराण या गावाजवळील साठवण बंधाऱ्यात टाकण्यात आलेले लोखंडी फळ्या जुलै महिना संपत आला तरी देखील संबंधित विभागाने काढल्या नसल्याने अतिवृष्टी झाल्यास पुराचा धोका निर्माण होऊन शेतीपीक, गुरेढोरे व मनुष्यांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सदर विभागाने येथील लोखंडी फळ्या लवकर काढाव्या अशी मागणी येथील नागरिकांनी तीन वेळा करून देखील लघु पाटबंधारे विभागाने अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. नदीतील साठवण बंधाऱ्यावरील लोखंडी फळ्या पावसाळ्यापूर्वी काढणे गरजेचे असताना देखील संबंधित विभागाने दुर्लक्ष केले आहे. पूर परिस्थिती निर्माण होऊन मोठी दुर्घटना घडल्यास संबंधित विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. तसेच यात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन तातडीने लक्ष घालण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. सुनील गावितसह प्रतीक्षा वसावे, Star Lokshakti News, Navapur.
मी प्रशांत विनू गावित बोलतो. मी रा मी इथे राहतो या डॅमच्या बाजूला. ही रायंगण नदीला डॅम आहे. आम्ही ऑफिसला तीन वेळा गेलो तरी ते आले नाही. हा दोन तीन दिवसात आम्ही येतो सांगतात. आणि हा पाऊस जर वाढला, नदीला पूर आला तर आमच्या इथे घरामध्ये पाणी गेलं तर आम्ही काय करणार? याची भरपाई कोण करणार? तर हे लवकरच काढून घ्यावे ही
प्रशासनाला विनंती.
प्रशासनाला मी विनंती करतो.